राष्ट्रीय महामार्गावरील टोलचे दर वाढविण्यात आले आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने ही घोषणा केली आहे.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने राष्ट्रीय महामार्गावरील टोलचे नवे दर जाहीर केले आहेत. सोलापूर पुणे, सोलापूर सांगली, सोलापूर विजापूर, सोलापूर अक्कलकोट, सोलापूर येडशी या मार्गावर कारचा, जीपचा प्रवास 5 रुपयांनी महागला आहे. गेल्या 10 वर्षात टोलचे दर तिप्पट झाल्याने वाहनधारकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सोलापूर ते पुणे राष्ट्रीय महामार्गावर एकूण 4 टोल नाके आहेत. सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत वरवडे आणि सावळेश्वर हे 2 टोल नाके आहेत. या दोन्ही टोल नाक्यांवर कार आणि जीपच्या एका फेरीला 70 रुपये द्यावे लागायचे. 3 जून पासून यासाठी 75 रुपये द्यावे लागतील. मिनी बससाठी 115 रुपये द्यावे लागायचे, आता 120 रुपये द्यावे लागणार आहेत. ट्रक आणि बससाठी 245 रुपये द्यावे लागायचे, आता 250 रुपये द्यावे लागणार आहेत. 24 तासाच्या आत परतीच्या प्रवासाचे दरही 10 रुपयाने महागले आहेत. सोलापूर ते येडशी मार्गावर सोलापूर हद्दीत तामलवाडी टोलनाका आहे. या टोलनाक्यावर कार आणि जीपसाठी पूर्वी 95 रुपये द्यावे लागायचे, 3 जून पासून 105 रुपये द्यावे लागतील. मिनी बस, ट्रक यांच्या दरातही 5 रुपयांनी वाढ झाली आहे. सोलापूर अक्कलकोट, सोलापूर सांगली महामार्गावरील टोल नाक्यांवरही प्रत्येकी 5 रुपयांची वाढ झाली आहे.